नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वांनाच वाटते की आपल्याकडे भरपूर धन आणि पैसा असावा, परंतु काहींच्या बाबतीत ह्या गोष्टी खऱ्या होतात तर काहींच्या बाबतीत कितीही मेहनत घ्या, कितीही कष्ट करा, त्यांचे नशीब काही त्यांना साथ देत नाही. ह्यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतो, आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करतो. ह्यामध्ये एकच उपाय आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रांनो, मनी प्लांट म्हणजेच पैशाचे रोप हे नावातच बरेच काही स्पष्ट अर्थ सांगून देते. तसेच ह्या झाडाला लक्ष्मी वेल म्हणजे लक्ष्मी प्रदान करणारा वेल असे देखील म्हणतात. मनी प्लांट आपण घरी आणून आपण आपल्या आर्थिक परिस्थितीत बदल घडवून आणू शकतो. त्याचप्रमाणे आपण मनी प्लांट घरी आणतो देखील, काहींच्या घरी तर असेल देखील, परंतु ते कोणत्या प्रकारे ठेवायचे तसेच कोणत्या दिशेला ठेवायचे हे आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्याला त्याचे फायदे मिळत नाही. मग आपण आपल्या नशिबावर काढतो की आपले नशीबच खराब आहे. योग्य प्रकारे व योग्य ठिकाणी मनी प्लांट लावून आपण धनासोबत सुख समृद्धी देखील घरात येईल. मनी प्लांटचे रोप हे दिसायला आकर्षक असल्यामुळे त्याचा वापर आपण सजावटीसाठी देखील उपयोग केला जातो आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील घरातच ह्याचे रोप आपण घरात लावतो. चला तर मग जाणून घेऊया ह्या मनी प्लांटसोबतच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. मनी प्लांट घरात आणताना ते कधीही खरेदी करू नये, तसेच कोणालाही सांगून किंवा विचारून देखील आणू नये. मनी प्लांटचे रोप जिथे असेल तिथून गुपचूप आपण एक फांदी तोडून आणावीत. आणि हो, आपण ज्यांच्या घरून ही फांदी तोडून आणत आहोत ती व्यक्ती धनवान श्रीमंत असावीत. त्यांच्या घरात देवाची पूजा करत असणारे कुटुंब असावे. अशा घरातून फांदी तोडून आपण आणावी, जेणेकरून आपल्या घरात देखील धन सुख समृद्धी येईल. मनी प्लांट घरात लावल्यानंतर त्याचे एखादे पान तुटले, खराब झाले किंवा पिवळे झाले असेल तर ते लगेच काढून टाकावे, ते तसेच राहून देऊ नये. मनी प्लांट घरात आणताना गोल व छोट्या छोट्या पानांचे आणावे. खूप मोठ्या पानांच्या रोपामुळे कोणतेही लाभ मिळत नाहीत.
कुंडीमध्ये किंवा बाटलीत मनी प्लांट असेल तरीसुद्धा मनी प्लांटच्या मुळ्या कोणाला दृष्टीस पडणार नाहीत अशा ठेवाव्यात. बाटली असेल तरी त्याला कशाने तरी झाकून द्यावे, म्हणजे त्यांच्या मुळ्या कोणाच्याही दृष्टीस पडणार नाहीत. मनी प्लांट पिवळसर किंवा पोपटी नसावे, ते नेहमी हिरव्या रंगाचे असावे, म्हणजे आपली प्रगती वेगाने होते. जितके वेगाने मनी प्लांट वाढते तितक्या वेगाने आपली प्रगती होते. मनी प्लांट घरातील मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस लावावे आणि त्याचा वेल दरवाजाच्या वरती जाईल, म्हणजेच आपण घरातून बाहेर पडताना, कामासाठी बाहेर पडताना आपल्या डोक्यावर मनी प्लांट असावा. मनी प्लांटच्या कुंडी किंवा बाटलीला लाल रंगाची रिबीन बांधावी, त्यामुळे आपल्याला त्याचे दुप्पट फायदे मिळतात आणि त्यामुळे आपल्यालाही ते दिसायला आकर्षित दिसते. मनी प्लांटला पाणी टाकताना एका ग्लासात पाणी घेऊन त्यात 2 चमचे दूध टाकावे व मग ते पाणी मनी प्लांट वेगाने वाढवतो व आपली प्रगती देखील वेगाने वाढते. तसेच मानले तर खूप आहे, नाहीतर काही नाही. हे करून पहा, तुम्हाला नक्की फरक येईल. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.